मुंबईच्या तापमानामध्ये पुन्हा एकदा घट नोंदवण्यात आली आहे. हवामान विभागाच्या अंदाजाप्रमाणे किमान तापमानात घट झालेली आहे. सध्या मुंबईतलं तापमान 25 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलंय. हे तापमान आणखी कमी होऊन 10 अंश सेल्सिअस पर्यंत जाईल असा अंदाज वर्तवला जातोय. मुंबईला गेले काही दिवस प्रदूषणानं वेढलेलं होतं, त्याला फेंगल चक्रीवादळाचा सुद्धा परिणाम दिसून येत होता. मात्र आता मुंबईवरचे या प्रदूषणाची काळी छाया सध्या दिसेनाशी झालेली आहे. मुंबईतली हवा सध्या मध्यम श्रेणीमध्ये नोंदवण्यात आली आहे. साताऱ्यामध्ये हवेची गुणवत्ता खालावलेली आहे. स्वच्छ हवा असणाऱ्या साताऱ्यामध्ये प्रदूषण वाढल्यामुळे निर्देशांक 40 वरून 76 वर पोहोचलाय. 4च दिवसांमध्ये जवळपास हा गुणवत्ता निर्देशांक दुप्पट झालाय. वाढती वाहनांची संख्या, औद्योगिक वसाहतीमधला कचरा जाळण्याचा प्रकार यामुळे हवेच्या प्रदूषणामध्ये भर पडत असल्याची माहिती मिळते. रेल्वेच्या मध्य आणि हार्बर मार्गावर आज मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. मध्य रेल्वेच्या माटुंगा मुलुंड अप आणि डाऊन या जलद मार्गावर ब्लॉक असेल. CSMT ते हार्बर मार्गावरील सेवा रद्द असेल, तर पनवेल ते कुर्ला विशेष सेवा सुरू असेल. सिन्नर तालुक्यातील मरेगाव इथं ग्रामदैवत खंडेराव महाराज यात्रोत्सव सुरू झालेला आहे. ग्रामस्थांनी आपल्या घरातून आणलेल्या दिवट्या पेटवल्या. सर्वत्र हजारो दिवट्यांचा लख्ख प्रकाश पडताच 12 गाड्या प्रस्थान करण्यात आल्या. येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष सुद्धा यावेळी पाहायला मिळाला. अहिल्यानगरच्या पारनेर तालुक्यातील दैठणे गुंजाळ इथं चंपाषष्ठी निमित्तानं खंडेश्वराच्या दर्शनाला भाविकांनी गर्दी केली होती. या मंदिरामध्ये खंडेरायाच्या मूर्तीसह एका बाजूला म्हाळसा तर दुसऱ्या बाजूला बानू यांची पाषाणातली आकर्षक मूर्ती आहे. नगर जिल्ह्यासह बीड, नाशिक, पुणे, मुंबई इथून अनेक भाविक दर्शनासाठी येत असतात. जळगाव शहरातील नेरी नाका परिसरामध्ये असलेल्या खंडेराव महाराज मंदिरामध्ये चंपाषष्ठी निमित्तानं जागरण गोंधळाचं आयोजन करण्यात आलं होतं. जागरण गोंधळ कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येनं भाविकांनी सहभाग घेत भंडाऱ्याची उधळण केली. चांदवडच्या रायपूरमध्ये चंपाषष्ठीचा उत्सव साजरा करण्यात आला. या गावात नवरदेवांना 12 गाड्या ओढण्याची प्रथा जपली जाते. या उत्सवाला पंचक्रोशीतील भाविकांनी मोठी गर्दी केली होती. भंडाऱ्याची उधळण आणि येळकोट येळकोटचा जयघोष या ठिकाणी पाहायला मिळाला. विधानसभेच्या विशेष अधिवेशनाचा आजचा दुसरा दिवस आहे. सकाळी 11 वाजता कामकाजाला सुरुवात होईल. काल पहिल्याच दिवशी ईव्हीएमचा मुद्दा उपस्थित करत महाविकास आघाडीच्या आमदारांनी सभात्याग केला होता. ईव्हीएम विरोधात विरोधक आक्रमक झालेले आहेत. विरोधकांची ठिकठिकाणी आंदोलनं सुरू आहेत. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनीही ईव्हीएम संदर्भात साताऱ्यामध्ये पत्रकार परिषद घेणार असल्याची माहिती दिली. सकाळी 10:30 वाजता ही पत्रकार परिषद होणार आहे.
आंदोलक शेतकरी आज दिल्लीमध्ये धडक देणार आहेत. सरकारकडून चर्चेचं निमंत्रण मिळालेलं नाही अशी माहिती शेतकरी नेते सरवणसिंह पंढेर यांनी दिली आहे. त्यामुळे आज 101 शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ दुपारी 12च्या सुमारास दिल्लीमध्ये धडक देणार आहे. शंभू सीमेवर हे शेतकरी शांततापूर्ण आंदोलन करणार आहेत. मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मोठं विधान केलंय. 16 डिसेंबरपासून हिवाळी अधिवेशन सुरू होण्याची दाट शक्यता आहे. दरम्यान त्यापूर्वीच मंत्रिमंडळ विस्ताराची शक्यता आहे असं अजित पवार म्हणाले. मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भात महायुतीचे 3 वरिष्ठ नेते निर्णय घेणार असल्याचं उदय सामंत यांनी म्हटलंय. त्याचबरोबर 2 दिवसांमध्ये खातेवाटप पूर्ण होऊन मंत्रिमंडळाचा शपथविधी पार पडेल अशी माहितीही उदय सामंत यांनी दिली आहे. सुप्रिया सुळे यांनी मंत्रिमंडळ विस्तारावर शंका उपस्थित केली आहे. एवढं मोठं बहुमत मिळून सुद्धा विलंब होणार असेल तर शंका येते असं सुळे म्हणाल्यात. तर सरकार स्थापन करायला एवढा उशीर का होतोय हे दुर्दैवी आहे असंही त्या म्हणाल्यात. महायुती सरकारमध्ये उपमुख्यमंत्रीपदी शपथ घेतल्यानंतर अजित पवार यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. प्राप्तिकर विभागानं जप्त केलेली तब्बल 1000हून अधिक कोटींची मालमत्ता ही दिल्ली लवादानं मुक्त केलेली आहे.
उपमुख्यमंत्री म्हणून काम केलं नाही. मी जर अतिशय दोषी असतो, भ्रष्टाचारी असतो, तर त्या बाकीच्यांनी माझ्याबरोबर कामच केलं नसतं, मला ही पदच मिळाली नसती.
त्यावरून विरोधकांनी अजित पवार यांच्यासोबतच भाजपवर जोरदार निशाणा साधलाय.
आज.
भाजप आगामी महापालिका निवडणुकीमध्ये मनसेला सोबत घेण्याची शक्यता आहे, तसे स्पष्ट संकेतच स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलेत आणि त्यावरून संजय राऊतांनी राज ठाकरे यांच्यावर टीका केली आहे.
सरकारसोबत त्यांना ठेवण्यात आम्हाला निश्चितपणे रस आहे, आम्हाला आनंद आहे. आणि महापालिकेच्या निवडणुकीमध्ये जिथे शक्य
राज ठाकरे भाजपच्या हातातलं खेळणं झाल्याची टीका त्यांनी केली आहे.
राज ठाकरे भाजपच्या हातातलं खेळ.
जनतेने ज्यांना निवडून दिलं ते लोकप्रतिनिधी शपथ घेत नाहीत, हा निवडून देणाऱ्या मतदारांचा अपमान आहे अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे. विरोधी पक्षाच्या आमदारांनी शपथविधीवर बहिष्कार टाकला, त्यावर फडणवीसांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
आणि
सुप्रिया सुळे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना टोला लगावलाय. मुख्यमंत्री राज्य चालवण्यात व्यग्र असतील म्हणून मी त्यांना फोन केला नाही, मात्र शपथविधी सुरू असताना ट्विटरवरून त्यांना शुभेच्छा दिल्या असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. विधानसभेमध्ये नवनिर्वाचित आमदारांचा शपथविधी पार पडला. 173 आमदारांनी यावेळी शपथ घेतली. प्रशांत ठाकूर, नितेश राणे आणि सीमा हिरे यांनी संस्कृतमधून शपथ घेतली. समाजामध्ये एवढी अस्वस्थता असेल तर निवडणुका ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरवर घ्या अशी मागणी सुप्रिया सुळे यांनी केली आहे. जगातील अनेक देश बॅलेट पेपरवर आता शिफ्ट झालेले आहेत, त्यामुळे निवडणुका पारदर्शक पद्धतीने होण्यासाठी बॅलेटवर निवडणुका घ्याव्यात अशी मागणी त्यांनी निवडणूक आयोगाकडे केली आहे. मारकडवाडीच्या लोकांनी आदर्श घालून दिले आहे. ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा झाल्याचा आरोप होत असताना सरकारला निवडणुका बॅलेट पेपरवर घ्यायला काय अडचण आहे असा सवाल आमदार सुनील राऊत यांनी उपस्थित केलाय. निवडणुका बॅलेट पेपरवर घ्या, मी राजीनामा द्यायला तयार आहे अशी भूमिका सुनील राऊत यांनी मांडलेली आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना ठार मारण्याचा मुंबई पोलीस नियंत्रण कक्षाला धमकीचा मेसेज आलाय. या मेसेजमध्ये नरेंद्र मोदी यांना मारण्याचा कट रचल्याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. बॉम्बस्फोट घडवून हत्या केली जाणार असल्याचंही या मेसेजमध्ये म्हटलंय. संधी मिळाली तर आपण इंडिया आघाडीचं नेतृत्व करू असं वक्तव्य ममता बॅनर्जी यांनी केलंय. इंडिया आघाडी आपण स्थापन केली आहे असंही त्यांनी म्हटलेलं आहे. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये बॅनर्जी यांनी हे विधान केलंय. विधानसभा निवडणुकीमधल्या निकालासंदर्भात जनतेची दिशाभूल करू नका असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी शरद पवार यांना एक्सच्या माध्यमातून केलेलं आहे. जास्त मतं तरीही कमी जागा असा मुद्दा मांडत कोल्हापूरमध्ये शरद पवार यांनी विधानसभा निकालावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. त्याला फडणवीसांनी उत्तर दिले. मारकडवाडी मतदान प्रकरणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड आक्रमक झाले. I love लोकशाहीचा बॅनर घेऊन आव्हाड विधान भवनामध्ये पोहोचले. मारकडवाडीचं लोण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरणार असंही ते म्हणाले. राहुल गांधी मारकडवाडीला भेट देणार अशी माहिती जितेंद्र आव्हाड यांनी दिली आहे. राहुल गांधी यांच्या दौऱ्याचं नियोजन सुरू आहे असं नाना पटोले यांनी म्हटलंय. बांगलादेशमध्ये हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ पुण्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षानं बालगंधर्व चौकामध्ये धरणं आंदोलन केलं. यावेळी बांगलादेश सरकार तसंच मोदी सरकारच्या विरोधात कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली, तसंच बांगलादेशचा झेंडा जाळण्याचा प्रयत्न केला. शक्तीपीठ महामार्गाविरोधात रास्ता रोको आंदोलन करण्याचं जाहीर करण्यात आलंय. सांगलीच्या अंकली नागपूर रत्नागिरी महामार्गावर 18 डिसेंबर रोजी आंदोलन होणार आहे. शक्तीपीठ संघर्ष विरोधी कृती समितीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. कोल्हापूर जिल्ह्यातल्या कागल इथल्या नव्या आरटीओच्या चेकपोस्टला विरोध होतोय. ही चेकपोस्ट सुरू करण्याच्या हालचाली सुरू झाल्यात, त्यामुळे जिल्हा लॉरी ऑपरेटर असोसिएशननं आंदोलनाचा इशारा दिलाय. प्रतापगडावर आज प्रशासनाच्या वतीनं शिवप्रताप दिन साजरा केला जाणार आहे. यावेळी हेलिकॉप्टरमधून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर पुष्पवृष्टी केली जाणार आहे. महानगरपालिकेनं स्मशानभूमीच्या भिंतींवर सुंदर चित्र आणि संतवचनं रेखाटली आहेत. यातून पर्यावरण रक्षणाचा संदेशही दिला जातोय. सातारा इथले चित्रकार मोहन जगताप यांनी ही चित्र रेखाटली आहेत. वातावरणातलं प्रदूषण तसंच होणारे बदल याचा फटका मुंबईकरांना बसलेला आहे. श्वसनाच्या आजारांनी मुंबईला विळखा घातलाय. सर्दी, खोकला आणि तापाच्या रुग्णांमध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे नागरिकांनी आरोग्याची काळजी घ्यावी असं आवाहन केलं जात आहे.
Zee 24 Taas.